वाळूज औद्योगिक क्षेत्रातील ड्युरोवॉल्स कंपनीच्या कामगारांनी विविध मागण्यांसाठी आपल्या परिवारासह कंपनीसमोर उपोषण सुरू केलंय. वाळूज औद्योगिक क्षेत्रातील एफ सेक्टरमधील व्हेरोक ग्रुप ड्युरोवॉल्स कंपनीच्या कामगारांनी आपल्या परिवारासह कंपनी व्यवस्थापनाविरोधात उपोषण सुरू केलं आहे. या कारखान्यात ड्युरोवॉल्स केजरीवाल एम्प्लॉईज युनियनची स्थापना केली असून या संघटनेच्या माध्यमातून शेकडो कामगार कंपनीत काम करतात. मात्र कंपनी व्यवस्थापन कायमस्वरूपी कामगार ठेवत नसून खाजगी ठेकेदार पद्धतीने आणि कॅज्युअल कामगार पद्धत अवलंबून कामगारांचा छळ करीत असल्याचा आरोप कामगारांनी केला आहे. यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असून कामगारांचे मोठे नुकसान होत आहे. कंपनी व्यवस्थापनाने इतर संघटनेचा आधार घेत त्यांच्या मदतीने कामगार कामाला घेऊन अन्याय सुरू केला असल्याचा आरोपही युनियनच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. तसेच कंपनीने एकवीस ऑक्टोबर दोन हजार चौदा या वर्षीच्या कराराप्रमाणे उत्पादन देत असतानाही कंपनी व्यवस्थापन आणि अन्य संघटना या करारातील अटी डावलून कायम कामगारांनी जास्तीचे उत्पादन देण्यासाठी दबाव टाकत होती. कंपनीने ठरवल्यापेक्षा जास्त उत्पन्न कामगारांनी द्यावे अशी अट घातली, मात्र कायम कामगारांनी ते शक्य नसल्याचे सांगितल्यामुळे कंपनीने त्यांच्यावर दबाव टाकला. त्यामुळे कंपनी व्यवस्थापनाने कायम कामगारांना धारेवर धरत तसेच जानेवारी दोन हजार पंधरा या वर्षापासून कुठलीही पुनर्सूचना आणि नोटीस न देता कामगारांच्या पगारातून एकतर्फी रक्कम कपात करण्याचा धडाका कंपनी व्यवस्थापनाने सुरू केला.
आम्ही वेळ आमचा जो करार आहे एकवीस ऑगस्ट दोन हजार चौदाला संपुष्टात आलेला आहे, पण त्या करारामध्ये जे उत्पादन ठरलं होतं त्याप्रमाणे उत्पादन आम्ही पूर्णपणे देत आहोत सर्व कामगार, तरीसुद्धा व्यवस्थापनाला उत्पादनाची जास्त मागणी पाहिजे, जास्त उत्पादन मागतायत व्यवस्थापन, पण ते होणं शक्य नाही आहे. जे ठरलेलं आहे ते आम्ही पूर्णपणे देत आहोत, त्याप्रमाणे त्यांनी आम्हाला वेतन द्यायला हवं होतं. तर त्यांनी प्रतिमाह आमचा आठ आठ हजार रुपये प्रत्येकी कपात करणं चालू केलेलं आहे एक जानेवारीपासून. एकोणावीसशे अठ्ठ्याण्णवपासूनचे कामगार इथं काम करतायत आणि त्यांना हा एवढ्या हाल अपेष्टा हे भोगतायत, तरीसुद्धा त्यांना कुठली दयामाया येत नाही आहे. तरी कुठंतरी शासनानं सुद्धा आमच्यासाठी काहीतरी करावं, त्याच्यासाठी आम्ही उपोषण आता लावलेलं आहे.
त्याचबरोबर कामगारांवर दहशत निर्माण करून खोटे निलंबन आदेश आणि खोटी शिस्तभंगाची कारवाई व्यवस्थापनाने राबवली. कंपनीच्या या अडमुठ्या धोरणाला कंटाळून कामगारांनी न्याय हक्कासाठी रविवारपासून कंपनीसमोर उपोषण सुरू केलं आहे.
एकवीस आठ दो दोन हजार चौदाला आमचं अग्रीमेंट संपुष्टात आलं. झाल्यामध्ये त्याने ऑगस्ट महिन्यापासून आम्हाला पूर्ण आठ हजार पगार कपात कर केली आणि आम्हाला बावन्न हजार जे प्रोडक्शन ठेवलं होतं ते बावन्न हजाराहून त्यांनी अठ्ठावन्न हजार पाचशेची मागणी केलेली आहे. तरी आमच्या शासनाने याच्याकडे लक्ष घाला. आमच्या मागण्या ज्या आहेत, आमचे निलंबित कामगार हे कामावर घेतले गेले पाहिजेत. आमचे कटलेला पैसा हा त्यांनी आमचा जमा करावा आणि ज्यांच्यावर जे खोटे आरोप लावलेले आहेत ते खोटे आरोप त्यांनी मागे घेण्यात यावे.
तसंच व्यवस्थापनाने आपल्या मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा उपोषण सुरूच ठेवणार असल्याचं कामगारांनी सांगितलंय.
Twenty-nine seconds.